मित्रांनो, जर तुम्हाला कोकणात फिरायला आवडतं आणि त्यातही जर तुम्ही harnai बंदराला भेट देणार असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, जर कधी दापोलीजवळ असलेल्या harnai बंदराला भेट देताय तर तिथला bhuikot killa म्हणजे goa killa नक्की बघा. या भुईकोट किल्ल्यावरून पश्चिम दिशेला समुद्रात उभा असलेला अतिप्रचंड suvarnadurga दिसतो आणि छत्रपती shivaji महाराजांची दूरदृष्टी किती जबरदस्त होती याची जाणीव होते. हा bhuikot killa suvarnadurga इतका प्रचंड जरी नसला तरी या किल्ल्यावर चालत फिरताना या भुईकोट किल्ल्याच्या मोठ्या विस्ताराची जाणीव होते. या किल्ल्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याच्या दक्षिण भागात एक मोठा गोड्या पाण्याचा तलाव आहे आणि या तलावापर्यंत जाण्यासाठी भुयारी पायऱ्या उतरून जावं लागतं. या किल्ल्याची नीट देखरेख होणं आवश्यक आहे, कारण काही ठिकाणी प्लास्टिकच्या बाटल्या पडलेल्या आढळतात. प्लास्टिक मुक्त किल्ला अशी एखादी मोहीम हर्णैत राबवली गेली पाहिजे. किल्ल्याच्या माथ्यावरून लांबवर अंजारले आणि केळशीचे समुद्र किनारे अगदी धुसर पाहायला मिळतात. पर्यटकांच्या गर्दीपासून अलिप्त राहिल्यामुळे या किल्ल्यावर बराच निवांत मिळतो. इतिहासाच्या खाणाखुणा अगदी मनसोक्त बघता येतात. किल्ल्याच्या दगडांच्या कडे कपाऱ्या नीट न्याहाळता येतात. तर अशा हर्णैच्या भुईकोट किल्ल्याला आपण एकदा तरी नक्की भेट द्यायला हवी.